दिवंगत महापौर भिकू वाघेरे पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून यंदाचं जवळपास आमचं एकोणचाळीसावं वर्ष आहे आणि ह्या एकोणचाळीस वर्षामध्ये दिवंगत माजी महापौर भिकू वाघेरे पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं रक्तदान शिबिर किंवा क्रीडा क्षेत्रातील अनेक गोष्टी या ठिकाणी आम्ही काही स्पर्धा घेत असतो. वेगवेगळ्या माध्यमातून चित्रकला स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल किंवा वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा स्पर्धा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही घेत असतो. यंदाच्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिर हे आमचं जवळपास एकोणचाळीस वर्ष झाले रक्तदान शिबिर हे आहे चालू आहे आणि इथून पुढेही ते चालू राहणार. आणि यावर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे पिंपरी चिंचवड भूषण पुरस्कार आम्ही जाहीर करत असतो. यावर्षीचा पिंपरी चिंचवड भूषण पुरस्कार हे हरिभक्तपरायण आमचे दत्तोबा पुंडलिक कुदळे यांना या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. याचं स्वरूप अकरा हजार अकरा रुपये आणि शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
प्रत्येक वर्षी आपण आपल्या वडिलांच्या हा स्मृतिदिन आपण साजरा करत असतात.
स्मृती
तर आपल्या वडिलांची काही आठवणी आपण सांगाल का?
त्यांच्या आठवणी भरपूर आहेत, परंतु हे पिंपरी चिंचवड शहर जे म्हणजे झालं, निर्माण झालं, तर याच्यामध्ये स्वर्गीय अण्णासाहेब मगर असतील, माजी आमदार ज्ञानेश्वर लांडगे असतील किंवा स्वर्गीय आमचे वडील भिकू वाघेरे पाटील असतील, स्वर्गीय तुळशीराम काळभोर असतील, या सर्व चार पाच गावाचे म्हणजे भोसरी, पिंपरी चिंचवड आणि आकुर्डी या चारही गावाच्या सरपंच एकत्र आल्यानंतर हा या शहराची निर्मिती झाली. आणि इथं सुरुवातीला जे इंडस्ट्री आली, एच ए आलं, म्हणजे अशा टेल्को आलं, त्याच्यानंतर या शहराला एक चांगल्या पद्धतीनं ग्रीप मिळाली आणि आज हे शहर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे. आणि त्यांच्या अनेक गोष्टी आहेत की ज्या त्यांनी या शहरासाठी आपलं योगदान दिलेलं आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण नेते येणार?
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुष्पहार घालण्यासाठी आम्ही आयुक्त परदे यांना शेखर सिंग साहेबांना विनंती केलेली आहे आणि त्याचप्रमाणे अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील या ठिकाणी येणार आहे. आणि या कार्यक्रमाच्यासाठी पुढील कार्यक्रमासाठी पुष्प पिंपरी चिंचवड भूषण पुरस्कार देण्यासाठी अण्णा बनसोडे असतील, आपल्या महाराष्ट्र राज्याचे उप अध्यक्ष ते येणार आहेत आणि बाकी सगळे आपल्या इथले सर्व स्थानिक आमदार, सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी या ठिकाणी येणार आहेत.
अ, रक्तदान शिबिर घेणार आहात, यासाठी आपल्या शहरातील नागरिकांना काय आवाहन करणार?
रक्तदान देणं अतिशय म्हणजे आपल्याला काही लोकांना अजूनही त्याच्यामध्ये भीती वाटते की बाबा आपण रक्तदान दिलं तर आपले तब्येत, परंतु रक्तदान केल्यानंतर सुद्धा आपलं रक्तदान हे रक्त लगेच इमिजिएटली एक पंधरा वीस मिनिटांनी परत रक्त वाढायला सुरुवात होती. तर घाबरून न जाता रक्तदान करावं आणि रक्तदानामुळे आपण लोकांना जीवदान देतोय. ज्यांना ज्याच्यावर वेळ असते त्या रुग्णाला ताबडतोब रक्ताची गरज असते, अशा रुग्णांना ते रक्त दिलं जातं आणि निश्चितच त्याच्यामध्ये आपल्याला एक चांगला फायदा, आपण रक्तदान केल्यानंतर त्या रुग्णाचा जीव वाचतो, हे एक आपल्याला समाधान मिळतं.
Thank you.